श्री स्वामी समर्थ सर्वांना तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर काल जो मी चॅनलवरती चौरंग आसनाचा किंवा चौरंग कव्हरचा जो दुसरा व्हिडिओ अपलोड केला होता त्याला देखील तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिलेला आहे. त्या व्हिडिओला खूप छान असं प्रेम दिलेलं आहे, त्याबद्दल मी तुमची मनापासून खूप खूप आभारी आहे. आणि ज्या कोणी मैत्रिणी आपला हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत आहे त्यांना मी थोडक्यात माझ्या चॅनलबद्दल सांगते. मी माझ्या डेली रुटीनच्या गोष्टी माझ्या चॅनलवरती शेअर करत असते, तसंच मुलांचं रुटीन आपल्या चॅनलवरती शेअर करत असते. त्याचबरोबर मी माझ्या स्वतःसाठी घरासाठी ज्या काही नवीन वस्तू बनवते किंवा देवांसाठी लागणाऱ्या नवीन वस्तू बनवते त्या सगळ्या गोष्टी, त्या सगळ्या वस्तू कशा पद्धतीने बनवते ते सगळं मी व्हिडिओ शूट करून तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करत असते. शिवाय त्यातले छोटे छोटे बारकावे, छोट्या छोट्या टिप्स सहित सगळ्या गोष्टी डिटेल्समध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून मी ज्या पद्धतीने त्या वस्तू बनवते त्याच पद्धतीने त्या वस्तू अगदी इझिली तुम्हाला पण बनवता याव्यात. आणि शिवाय ती जी बनवलेली वस्तू आहे मी जितकी व्यवस्थित बनवलेली आहे तितकीच व्यवस्थित किंवा त्यापेक्षाही अधिकाधिक छान तुम्हाला कशी बनवता येईल हाच माझा नेहमी प्रयत्न असतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत आत्तापर्यंत भरपूर शेअर केलेल्या आहेत, जसं की टाकाऊपासून टिकाऊ वस्तू झालं किंवा आत्ता जे सण येत आहेत त्या सणांसाठी लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या देखील मी तुमच्यासोबत भरपूर शेअर केलेल्या आहेत. किंवा मी स्वतःसाठी ज्या बनवलेल्या वस्तू आहेत त्याच्यामध्ये मी जरी एखादी गोष्ट केली नाही तरी पण ती गोष्ट केल्यानंतर तुमची वस्तू कशी ॲट्रॅक्टिव्ह दिसेल त्याबद्दलही मी तुम्हाला भरपूर अशा टिप्स दिलेल्या आहेत आणि इथून पुढे देखील देणार आहे. आणि हे सगळं शेअर करत असताना मला माझ्या मुलांचं रुटीन पण सांभाळायचं असतं, त्याच्यामुळे मला त्यांचं सगळं करून मध्ये जो वेळ राहतो त्या वेळेला मी ॲडजस्ट करून जसा टाईम मिळतो त्या टायमिंगनुसार एखादी वस्तू तयार करत असते आणि ती तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि आजही तसंच झालं, माझ्याकडे वेळ थोडासा कमी होता, त्याच्यामुळे मग मी म्हटलं आज कुठली गोष्ट बनवावी स्वतःसाठी आणि ती तुमच्यासोबत शेअर करावी. तर मग विचार केला आणि त्याच्यानंतर मग मी हे छोटं जे चौरंग आस चौरंग आहे त्या चौरंगासाठी आसन बनवायचं ठरवलं. तर हे का मी बनवायला घेतलं, कारण की आत्ता सोळा ऑगस्टला कृष्ण जन्माष्टमी येत आहे आणि त्या कृष्ण जन्माष्टमीसाठी मी हे चौरंगासन बनवत आहे. आणि तसंच इतर गोष्टींसाठी पण आपण ह्या चौरंगासनाचा वापर करू शकतो, जसं की देवघरामध्ये आपण हा चौरंग ठेवला, त्याच्यावरती हे आसन ठेवलं तर त्याच्यावरती आपण स्वामींची मूर्ती ठेवू शकतो. तसेच गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर गणपती बाप्पांची मूर्ती देखील ठेवू शकतो. अशी मल्टिपल यूज ह्या आसनाचा होऊ शकतो. आणि आता जी मी म्हटलं कृष्ण जन्माष्टमी येत आहे तर त्याच्यासाठी तर हे आसन अगदी उत्तमच तयार होणार आहे आणि तुम्हीही हे आसन नक्कीच बनवा.
आणि हे जे आसन आहे ते बनवायला अगदी सोपं आहे. आणि हे आसन बनवण्यासाठी जो मी कपडा वापरलेला आहे तो मी पाठीमागे जे चौरंगाचं कवर किंवा चौरंगाचं आसन बनवलेलं मोठ्या, त्याच्यातूनच उरलेला जो पिसाचा तुकडा होता तोच घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीचे पिसाचे तुकडे भरपूर असतात, जे नवीन पीस असतात त्याच्यापासून आपण ब्लाऊज वगैरे स्टिच करतो आणि उरलेले तुकडे वगैरे भरपूर असतात. तर त्या तुकड्यांपासून अशा पद्धतीच्या आपण नवीन नवीन वस्तू बनवू शकतो. हे पण मला आज ह्या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवून द्यायचं होतं. चला तर आता जास्त न बोलता मी हे कसं बनवलं आहे ते तुम्हाला सांगते. आणि तसंही हे खूप सोपं आहे, ज्यांना स्टिचिंगबद्दल थोडं जरी नॉलेज असेल तर त्यांना लगेच पटकन लक्षात आलं असेल हे मी कशा पद्धतीने स्टिच केलेलं आहे. तर सुरुवातीला याच्यासाठी लागणारं साहित्य, एक छोटासा पिसाचा तुकडा जो की चौरंगापेक्षा थोडासा एक एक बोटाने चारी बाजूने मोठा असेल तेवढा आपल्याला तुकडा घ्यायचा आहे. सुरुवातीला मी दुसरा पिसाचा तुकडा घेतला होता, पण नंतर मी विचार केला त्याच्यापेक्षा हा पीस थोडासा उठून आणि ॲट्रॅक्टिव्ह दिसतोय तर आपण हाच घेऊया, म्हणून मग मी नंतर याचा परत एक चौकोनी तुकडा कट केलेला आहे. आणि आता मी त्याला चारी बाजूने टीप मारून घेत आहे. तर बघू शकता टीप मी कशा पद्धतीने मारते. कपडा जो आहे तो डबल फोल्ड करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर टीप मारायची आहे. आणि तुम्हाला जर जास्तीचा कपडा लागत असेल डबल फोल्ड करायला तर ज्यावेळेस आपण चौकोनी तुकडा कट करतो तो थोडासा मार्जिनमध्ये जास्त सोडायचा आहे, जेणेकरून टिपा मारल्यानंतर जो राहिलेला मधला स्क्वेअर आहे तो आपल्याबरोबर चौरंगाच्या मापाचा राहतो. तर या ठिकाणी मी अशा पद्धतीने दोन्ही बाजूला टिपा मारून घेतलेला आहे. आणि जरी पण आपण चारी बाजूने फोल्ड करून चौरंगाच्या साईजचा कपडा न राहता कमी जरी झाला तरी त्याला पण आपण ॲडजस्ट करू शकतो. ते कशा पद्धतीने मी ते पुढे तुम्हाला दाखवतेच. आणि मुद्दाम मी हा कपडा थोडासा कमीच घेतलेला आणि फोल्ड करून तो अजून कमी झालेला आणि त्याच्यात ॲडजस्ट करून आपण परत तो व्यवस्थित कसा चौरंगावर बसवू शकतो हे पण आज मी ह्या व्हिडिओतून तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा.
आणि आज मला खरं तर तुमच्यासोबत कुठली तरी एक नवीन छान वस्तू शेअर करायची होती आणि मला स्वतःसाठी पण बनवायची होती, पण ती बनवण्यासाठी जो लागणारा वेळ असतो तो खरं तर माझ्याकडे आज नव्हता, कारण की आत्ता बाळ झोपलेलं आणि अजून अर्ध्या तासामध्ये मला दादाला स्कूलमधून घेऊन यायला जायचं होतं. आणि तो स्कूलमधून आल्यानंतर तर अजिबात वेळ मिळत नाही कुठली वस्तू बनवायला, कारण की तो आल्यानंतर मग त्याचं खाण्याचं रुटीन प्लस त्याचा होमवर्क वगैरे त्याच्यामध्येच पूर्ण दिवस जातो. त्याच्यानंतर संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे त्या सगळ्या गोष्टी.
त्याच्यामुळे मग नंतर तर अजिबात वेळ मिळत नाही आणि म्हणून म्हटलं चला आत्ता जो मधला अर्धा तास आहे, बाळ झोपलेला आहे आणि त्याला स्कूलमधून घेऊन यायचं आहे, त्याच्यामधला जो वेळ आहे ह्यामधल्या वेळेमध्ये हे चौरंगासन बनवून घेते, जेणेकरून त्याचा फायदा मलाही होईल आणि हे मी तुमच्यासोबत शेअर केलं तर तुम्ही देखील ते बनवू शकता. अजून खूप नवीन नवीन अशा गोष्टी मला स्वतःसाठी बनवायच्या आहेत आणि त्या मी बनवताना त्याचे व्हिडिओ शूट करून तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार आहे. जसं की आता आपण चौरंगासन वगैरे बनवलं, त्याच्यानंतर ताटाचा रुमाल वगैरे बनवला, अजून पण भरपूर वस्तू बनवल्या. त्याच्यामध्ये अजून आपल्याला समई आसन वगैरे बनवायचं आहे, तसंच इथून पुढे वेगवेगळ्या प्रकारची तोरणं बनवायची आहेत. त्याच पद्धतीने चौरंगासन जे बनवलं त्याच्या बॅकग्राऊंडला पण आपल्याला काहीतरी बनवायचं आहे. पण हे सगळं बनवायचं आहे, पण त्याच्यासाठी जो लागणारा वेळ वगैरे आहे तो थोडासा ॲडजस्ट करून मला त्या सगळ्या गोष्टी बनवायला लागतील आणि मग मी त्या नक्कीच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर या ठिकाणी आपला मेन फॅब्रिकचा जो स्क्वेअर आहे तो चारी बाजूने डबल फोल्ड करून स्टिच करून झालेला आहे. त्याच्यानंतर हा जो दुसरा पिसाचा तुकडा होता तो पण मी चौरंगासनासाठी वापरलेला, त्याच्यातूनच उरलेला आहे. ते दोन छोटे छोटे तुकडे जॉईन करून त्याला वरतून अशा पद्धतीने एक टॉप स्टिच देऊन घेतलेले आहे. एक्स्ट्राचे धागे कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, जो मेन फॅब्रिकवरती स्क्वेअर आपण बनवून घेतलेला आहे तो स्क्वेअर ह्या खालच्या फॅब्रिकवरती ठेवायचा आहे, जो अस्तरसाठी आपण वापरणार आहोत. आता सेम मी का घेतलेला आहे, प्लेन फॅब्रिक का नाही घेतला अस्तरसाठी, याचं कारण की अशा पद्धतीने जर आपण केलं तर आपल्याला ते टू इन वन वापरता येतं. म्हणजे कधी आपण ह्या साईडची डिझाईन वापरू शकतो, कधी त्या साईडची डिझाईन पण वापरू शकतो. म्हणून मी अशा पद्धतीचं फॅब्रिक घेतलेलं आहे अस्तरसाठी. आणि या ठिकाणी मी चौरंगापेक्षा कमीच कपड्याचा स्क्वेअर घेतलेला आहे. त्याचं कारण की मला ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे दाखवायचं आहे की जरी चौरंग आसन आपलं छोटं असलं तरी देखील आपण त्याला चौरंगाच्या मापाचं बनवू शकतो. तर या ठिकाणी आता दोन्ही फॅब्रिकची मेन जी सरळ बाजू आहे ती आतल्या बाजूने ठेवायची आहे आणि चारी साईडने अशा पद्धतीने टीप देऊन घ्यायची आहे. आणि टीप देताना थोडीशी जागा शिल्लक ठेवायची आहे, जेणेकरून तिथून आपल्याला ही पलटी करता येईल. आणि बऱ्याच वेळा काय होतं, आपण बाहेरून रेडीमेड आसन वगैरे घेऊन येतो आणि ज्यावेळेस आपण शॉपमध्ये जातो त्यावेळेस आपल्याला चौरंगाचं माप वगैरे माहीत नसतं आणि ते आसन घेऊन आल्यानंतर ते कुठंतरी चौरंगाला छोटं होतं किंवा मोठं होतं. तर माझ्या बाबतीत पण तसंच झालेलं. पाठीमागे एकदा चौरंगाचं आसन बाहेरून विकत आणलेलं तर ते छोटं झालेलं आणि मग ते छोटं झाल्यानंतर एकतर ते पाटावर टाकलं तर मोठं व्हायचं आणि चौरंगावर टाकलं तर छोटं व्हायचं. मग असे प्रॉब्लेम्स होतात बऱ्याच वेळा रेडीमेड गोष्टी आणल्यानंतर. त्याच्यापेक्षा मग जर आपण आज स्वतः जर अशा पद्धतीने कस्टमाइज करून ते जर वापरले तर ते एकदम ॲट्रॅक्टिव्ह, छान आणि कट टू कट बसतात आणि त्याच्यामुळे आकर्षक आणि सुंदर पण दिसतात आणि स्वतः बनवल्याचा आनंद एक वेगळा असतो. आणि आपण स्वतःच्या हाताने बनवलेल्या वस्तू ज्यावेळेस सणांसाठी वापरतो किंवा देवघरात डेलीच्या पूजेसाठी वापरतो त्यावेळेस जो आनंद होतो ना आपल्याला स्वतःला, तो एक वेगळाच असतो आणि खूप छान आणि प्रसन्न वाटतं ह्या सगळ्या गोष्टी वापरून पूजा करताना. म्हणजे हे माझं मत झालं, माझे विचार झाले, प्रत्येकाला पटतीलच असं नाही. तर या ठिकाणी बघा, बोलता बोलता मी जे स्टिच केलं होतं ते पलटी करून घेतलं आणि त्याच्यानंतर स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने असे चारही कोपरे मी बाहेरच्या साड साईडने काढून घेतलेले आहेत. आणि हे आता एकदम सिम्पल दिसते, पण ते पुढे तुम्ही बघाल ज्यावेळेस आपण त्याला छान डेकोरेशन वगैरे करू. आणि प्रत्येक वेळेस प्रत्येक व्हिडिओत मी जसं सांगते, वस्तू स्टिच केल्यानंतर जेवढी सुंदर दिसते ना त्यापेक्षाही जास्त सुंदर ती डेकोरेशन केल्यानंतर दिसते. तर आता या ठिकाणी बघू शकता तुम्हाला जो स्क्वेअर केल आपण बनवलेला आहे तो चौरंगापेक्षा छोटा दिसत आहे. आणि अशा पद्धतीचे आसन आपण बऱ्याच वेळा बाजारातून घेऊन येत असतो आणि ते चौरंगावरती ठेवतो आणि त्यावेळेस कुठंतरी छोटे होतात. तर अशा वेळेस आपण अशा पद्धतीने ते ॲडजस्ट करू शकतो. ते कसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतेच पुढं. तर ही जी लेस आहे ती मी आता चारही साईडनी जोडून घेत आहे. तर ती जोडत असताना जे कोपरे वगैरे असतात त्या कोपऱ्यांना व्यवस्थित फोल्ड वगैरे करून घ्यायचं आहे, जेणेकरून फिनिशिंग छान येते. आणि ज्यावेळेस आपण ही चारही साईडनी लेस लावू आणि त्याच्यानंतर चौरंगावरती हे आसन ठेवून बघू, त्यावेळेस पण जर आपल्याला हे छोटंच वाटलं तर काय करायचं हा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल किंवा ज्यावेळेस कराल त्यावेळेस हे प्रश्न तुम्हाला पडतील, तर त्याच्यावरती पण कसं सोल्युशन काढायचं हे पण मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि ह्या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत आणि भरपूर मैत्रिणी करतही असतील किंवा काही मैत्रिणींना ही आयडिया पहिल्यांदाच मिळणार असेल. बरं, ज्यांना येत असेल तर त्यांनी स्किप करा, इग्नोर करा, पण ज्यांना ह्या गोष्टी माहीत नाही त्यांच्यासाठी मी खरं तर ह्या गोष्टी सांगत आहे. त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खरंच खूप फायद्याचा ठरणार आहे, कारण कधी कधी छोट्या छोट्या गोष्टी असतात पण त्या आपल्याला माहीत नसतात.
कधी कधी दहा जणींपैकी सात जणींना जरी एखादी गोष्ट माहीत असली तरी त्यातल्या बाकीच्या तिघींना ती गोष्ट माहीत नसते.
करत आहे, जेणेकरून ज्या थोड्या जणांना ह्याबद्दल माहीत नसेल त्यांना नक्कीच याची माहिती होईल आणि याचा फायदा होईल. तर जो स्क्वेअर आपण बनवला होता त्याला जी पहिल्यांदा मी लेस लावली ती आपण त्या स्क्वेअरवरती न लावता एकदम काठाला लावलेली आहे, जेणेकरून जो स्पेस आपला चौरंगाचा रिकामा होता तो स्पेस भरण्यास ती लेस मदत करते. आणि त्याच्यानंतर जरी आपला चौरंगाला ती पूर्ण कवर करत नसेल तर त्याच्यानंतर आपल्याला परत अशा पद्धतीने जी लेस बाहेर लावलेली आहे त्या लेसच्या परत एकदम बाजूने परत दुसरी लेस लावून घ्यायची आहे, जेणेकरून आपला जो बाहेरचा स्पेस असतो तो वाढत वाढत जातो आणि लेसची बॉर्डर अशी ॲट्रॅक्टिव्ह दिसते आणि हे जे छोटं चौरंगासन आहे ते अजूनच उठून दिसतं. आणि प्लस आपल्याला जो चौरंगासन स्टिच करताना ते छोटं पडलेलं असतं किंवा ज्यावेळेस आपण शॉपमधून आणतो त्यावेळेस ते छोटं चौरंगासन चुकून आपल्याकडनं खरेदी करून घरी आलेलं असतं, ते आपण अशा पद्धतीने व्यवस्थित करू शकतो. शक्यतो कुठलीही गोष्ट नवीन ज्यावेळेस आपण बनवतो त्यावेळेस बनवताना मार्जिन जास्त सोडायचं, जेणेकरून अशा पद्धतीच्या चुका होत नाहीत. पण मला ही गोष्ट तुम्हाला दाखवायची होती. त्यावेळेस आपण मार्केटमधून एखादी वस्तू घरी घेऊन येतो त्यावेळेस आपल्याला मेजरमेंट माहीत नसतं घरच्या वस्तूचं, त्यावेळेस कुठंतरी कमी जास्त होतं आणि त्यावेळेस मग आपल्याला त्यावर काय सोल्युशन काढता येईल हे मला ह्या व्हिडिओतून दाखवायचं होतं. म्हणून मी ते जे आसन स्टिच करताना छोटंसं स्टिच केलेलं. पण तुम्ही ज्यावेळेस अशा वस्तू नवीन नवीन स्टिच कराल त्यावेळेस शक्यतो चुका होणार नाही याचीच काळजी घ्या, कारण ज्यावेळेस आपल्याकडून चुका होतात त्यावेळेस नवीन वस्तू बनवायला जेवढा वेळ लागत नाही तेवढा वेळ त्या झालेल्या चुका निस्तरायला लागतो. त्याच्यामुळे शक्यतो कुठलीही वस्तू बनवताना व्यवस्थित काळजी घेऊनच बनवायची, जेणेकरून मग चुका झाल्यानंतर तो निस्तरण्यासाठी लागणारा वेळ असतो तो आपला वायाला जात नाही आणि त्याच्यामध्ये नवीन एक छान वस्तू आपल्याकडनं तयार होते. तर या ठिकाणी बघू शकता गप्पा मारता मारता आपली डबल लेस लावून झालेली आहे आणि आता हे मी तुम्हाला चौरंगावरती टाकून देखील दाखवते किती छान पद्धतीने आपलं चौरंगासन तयार झालेलं आहे. आणि मला तुमच्यासोबत असं युनिक हटके काहीतरी नवीन वस्तू शेअर करायची आहे, पण ती बनवण्यासाठी लागणारा वेळ हा भरपूर असतो आणि तो वेळ मुलांना बघून थोडंसं मिळणं थोडंसं अवघड जातं, त्याच्यामुळे कुठंतरी व्हिडिओला कधी कधी लेट होतं. आणि तरी पण मग म्हटलं चला, जे रेग्युलर आपले व्हिडिओ बघतात ते व्हिडिओची वाट पाहत असतात, मग त्यांच्यासाठी व्हिडिओ शूट करून शेअर करणं गरजेचं असतं. कारण की जशी तुम्हाला माझ्या व्हिडिओची सवय झालेली आहे तशी मलाही असं होतं की कधी मी तुमच्यासाठी नवीन नवीन वस्तू शेअर करेल, जेणेकरून त्या तुम्ही येणाऱ्या सणांसाठी बनवाल. म्हणून मी आज हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि ही वस्तू अगदी सोपी होती बनवायला, त्याच्यामुळे मग म्हटलं चला वस्तू तर तुम्हाला बनवता येणारच आहे कारण की ती सोपी आहे, पण ती वस्तू बनवताना शेअर करण्याबरोबरच काय काय चुका होतात त्या पण तुम्हाला समजावून सांगाव्यात. आणि ज्यावेळेस आपण मार्केटमधून वस्तू घरी घेऊन येतो त्यावेळेस
जर ती अशी छोटी आणली तर ती कशा पद्धतीने आपण परत छान बनवू शकतो हे पण तुम्हाला ह्या व्हिडिओमधून सांगता येईल. आणि तसंच ज्यावेळेस आता इथून पुढे तुम्ही मार्केटमधून एखादी वस्तू विकत आणाल, कुठलंही आसन विकत आणाल, त्यावेळेस घरून निघतानाच आपल्या चौरंगाचं किंवा चौरंग छोटा असो किंवा मोठा असो त्याचं मेजरमेंट व्यवस्थित नोट डाऊन करून घेऊन मगच मार्केटमध्ये जात जा, जेणेकरून आपल्याला आपल्या चौरंगाच्या मापाची परफेक्ट वस्तू विकत घेऊन घरी आणता येईल. कारण की मग ज्यावेळेस आपण एखादी वस्तू एवढ्या आनंदाने उत्साहाने खरेदी करतो आणि घरी आल्यानंतर मग आपल्याला असं वाईट वाटतं जर ती वस्तू व्यवस्थित आपल्या चौरंगावरती वगैरे बसली नाही तर. त्याच्यामुळे शक्यतो अशा गोष्टी घडण्याआधीच त्या गोष्टी घडू नयेत याची काळजी घ्यावी. त्याच्यासाठी कुठली गोष्ट खरेदी करायला जाताना आधीच त्याचं व्यवस्थित मेजरमेंट नोट डाऊन करून घेऊन मगच ती वस्तू खरेदी करून घेऊन या, जेणेकरून मग असे प्रॉब्लेम्स होत नाहीत. कारण एखादी वस्तू खरेदी करण्यासाठी घरापासून मार्केट भरपूर दूर असतं, तिथे जाण्यासाठी लागणारा वेळ, परत येण्यासाठी लागणारा वेळ, परत घातलेला पैसा आणि याच्यामुळे मग आपली खूप चिडचिड होते, वाईट वाटतं. त्याच्यापेक्षा अशा चुका होऊ नये याची काळजी आपण आधीच घेतली पाहिजे. आणि ह्या सगळ्या गोष्टी मी रिपीट रिपीट सांगत असते आणि भरपूर तळमळीनं सांगत असते, कारण ह्या सगळ्या गोष्टींचा विचार मी करत असते डेली जीवनामध्ये. आणि मला असं वाटतं मी ज्या गोष्टी फॉलो करते त्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करावं, जेणेकरून त्याचा फायदा तुम्हाला होईल. तर या ठिकाणी आपलं हे छोट्या चौरंगाचं आसन किंवा कवर बनवून झालेलं आहे आणि हे मोठ्या चौरंगासारखं बनवता येत नाही. खालच्या साईडला पण असं थ्रिल वगैरे लावता येत नाही त्याचं, कारण की त्याची उंची फार कमी असते. त्याच्यामुळे हे आपल्याला अशाच पद्धतीने बनवायला लागतं आणि हे असंच छान दिसतं असं मला तरी वाटतं.